मित्रांनो, लहानपणी म्हणजे अगदी किती माहितीये तुम्हाला, जवळजवळ पन्नास साठ वर्षांपूर्वी, जास्त साठ पासष्ट सत्तर वर्षापूर्वीची गोष्ट मी सांगतोय तुम्हाला. हो, साठ साठ पासष्ट नक्कीच. चिवी जोशी नावाचे एक विनोदी लेखक होते. त्यांची आठवण तुम्हाला काय येईल माहितीये? हे चिमणराव गुंड्याभाऊ जे सिरियल याच्यावर आली टीव्हीवर आणि खूप लोकप्रिय झाली, तर ते चिमणराव आणि गुंड्याभाऊ वालं पात्र ज्याच्यामध्ये होतं ती चिवी जोशी यांची मालिका होती. म्हणजे एक मूळ पुस्तक होतं चिमणराव आणि गुंड्याभाऊ, तर त्याचं रूपांतर ते होतं. म्हणजे तुम्हाला लेटेस्ट जर जोडायचं असेल तर त्याच्यामध्ये काय होतं की एकदा चिमणराव जो असतो त्याला सर्कसचा मालक असतो, तो गळ घालतो. तो त्याला म्हणतो की अरे माझा वाघ बी काय खरे नाही आहेत, हे वाघाचा ड्रेस घालून आम्ही माणसं बसवतो, तर सिंहाचा ड्रेस घालून माणसं बसवतो, तर तुला मी एक त्यावेळेला दहा रुपये देईन. तर त्याला मोह होतो चिमणरावला आणि तो जाऊन पिंजऱ्यामध्ये त्या वाघाचं कातड पांघरून असा बसतो. आता पिंजऱ्यात बसल्यानंतर असं होतं की तिथे पूर्वीच्या काही सर्कसच्या ह्याच्यामध्ये आयसोलेशन नसायचं, मुलं बाळं बायका पोरं सगळी ते बघायला यायची. तर हा पिंजऱ्यामध्ये वाघाचाही बसला होता. आता कसं आहे, पिंजऱ्यामधला वाघ येतो, त्याला कोण घाबरणार? मग त्याला ती बायका पोरं तिथले खाली खाडे उचलायचे आणि दगड उचलायचे आणि मारायचे. तर त्यावेळेला तो असं म्हणतो चिमणराव की पिंजऱ्यामध्ये व्याघ्र सापडे, बायका मुले मारिती खडे. ती गोष्ट आम्हाला आठवते मला. आणि त्यावेळेला आम्हाला खूप चिमणराव गुंड्याभाऊ म्हणजे धमाल होती आमच्यासाठी. मला चिमणराव गुंड्याभाऊच्या त्या सर्कशीतल्या वाघाची आठवण येते, सिंहाची येते. वाघ म्हणत नाही मी, सिंह. की <clears throat> अल्पमतामध्ये सिंह सापडे आणि नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू मारिती थांबतो मी इथे, मारिती थांबतो इथे. मित्रांनो, हा पुरुष सिंह आहे नरेंद्र मोदी. तुम्हाला माहिती आहे का की मी काल रात्री फक्त एकच गोष्ट केली की या चंद्राबाबू नायडूचा सगळा त्याच्या राजकीय कारकिर्दीचा इतिहास ॲज ए मुख्यमंत्री, त्याने एन टी रामारावांचा कसा घात केला. अरे याने केलेले घात, तो एन टी रामारावाचा जावई होता. एन टी रामारावाला सत्तेवरून खाली खेचलं, एवढंच नव्हे त्याची ती जी बायको होती की ज्या जानकी म्हणून, तिला अंत्ययात्रेमध्ये वरतून खाली ढकलून दिली.
आणि तुम्हाला माहिती आहे ना एन टी रामाराव राव कसे गेले. ही जी जानकी होती तिला मूल हवं होतं आणि त्यामुळे तिने त्यांना आग्रह करून व्हियाग्रा खायला घातल्या. आता किती घातल्या माहिती नाही मला. त्यामुळे एन टी रामारावांना हार्ट अटॅक आला आणि त्यांचा मृत्यू झाला. आणि ती व्हियाग्रा काम करत राहिली, झेंडा ऊंचा रहे हमारा करत. तर ते त्यामुळे ते फार विचित्र झालं. एन टी रामारावांची अंत्ययात्रा निघाली तर मध्येच आपला झेंडा वरती झालेला होता तिकडे. तर ती आता साईड बाय साईड या गोष्टी पण सांगितल्या पाहिजे ना, कोण सांगणार तुम्हाला, अनिल तर ते सांगणार नाही का. तर त्या जानकीला तिच्यामुळे झालं हे सगळं म्हणून ढकलून दिली. मग ती स्वतंत्र तिने पार्टी वगैरे काढली बरं का. आणि पण चंद्राबाबू नायडूंनी सगळं तिला साफ करून टाकली. आणि चंद्राबाबू नायडूंनी सत्तेवर आल्यावर सुद्धा एवढा भ्रष्टाचार केला. त्यानंतर आता हे सगळं वाचतोय ना मी, अंगावर काटा उभा राहिला हो त्या चंद्राबाबू नायडूचा इतिहास. त्याच्यामध्ये त्यांनी दिलंय की वाजपेयींच्या काळामध्ये हा चंद्राबाबू नायडू स्वतःच पंतप्रधान असल्यासारखा वागायचा आणि इतका आगाऊपणा करायचा, अतिरेकीपणा करायचा, धमक्या द्यायचा, चिडायचा, रुसायचा. म्हणजे ममता जयललितांनी वाजपेयींना हैराण केलंच होतं, अक्षरशः हैराण केलेलं होतं. त्याच्या तर कहाण्या हैराणच आहेत, लालू काय हे काय. पण चंद्राबाबू नायडू रुसायचा म्हणे, मग त्याची समजूत काढायला अरुण जेटली जायचे. बघा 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 काय कधी प्रमोद महाजन जायचे, मग तो त्यांना भेटायचा नाही, दोन दोन दिवस अरुण जेटली सारख्या ज्येष्ठ माणसाला बाहेर बसवून ठेवायचा. काय काय नाटकं. आणि केंद्रामध्ये वाजपेयींसारखा सात्विक तात्विक देवमाणूस असताना हा निर्लज्जपणे त्यांना अशी कामं करायला लावायचा की ज्याची स्कॅम्स होतील, स्कॅन्डल्स होतील. भयानक असं भयानक भयानक. चंद्रबाबू नायडू म्हणजे शकुनी मामा आहे, ज्यांनी तुमचं हे घडवून आणलं सगळं महाभारत, असला शकुनी मामा आहे तो. पण त्याला लांडगा म्हणणं जास्त चांगलं. याचं कारण असं आहे की त्याची वृत्ती लचके तोडण्याची आहे सत्तेचे, त्याची वृत्ती ही दुष्टपणाची आहे, कपटाची आहे आणि अत्यंत नीच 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 अशा प्रवृत्तीचा भ्रष्ट, नतद्रष्ट, दुष्ट, खाष्ट, आणखीन काय ष्ट असतील ते सगळे लावा त्याला, असा माणूस आहे तो. लांडगा हे त्याचं सौम्य रूप आहे. आणि याचा पण इतिहास वाचला. अरे मी वाचला म्हणजे काय, तुम्ही वाचा ना, सगळीकडे अवेलेबल आहे. त्याचे जुने व्हिडिओ काढा, जुन्या त्याच्या आठवणी काढा, तुम्ही गुगलवर जा, त्याचं सगळं सर्च करा, काय काय त्यांनी पापं केली आहेत ती, आणि त्याला का जावं लागलं ते पण पाप, पापाचा पाडा, शंभर पापं भरल्यावर तो गेलाय तिकडे. आणि नितीश कुमार, निर्लज्ज कुमार, पलटूराम, काय अरे आयाराम गयाराम काहीच नाही, इतका हा पलटूराम आहे.
गेली कित्येक वर्ष हाच मुख्यमंत्री आहे, खालचा पक्ष बदलतो. एक दिवस लालूच्या गळ्यात असतो, दुसऱ्या दिवशी ते कोण त्यांचे आता गेले मोदी एक होते ते त्यांच्या गळ्यात असतो, असायचा, आता ते गेले बिचारे. मला वाटतं काय रे मोदी ते बघ जरा काढ. तर पण अत्यंत हलकट, फोलपट, कळकट, मळकट, मळकट या अर्थाने की त्याचं आयुष्य सगळं मळकट, नीचपणाचा कळस, स्वार्थीपणाचा कळस. हं हे पलटूराम वगैरे काही नाही हो, कशा लोकांचा राम त्याच्यामध्ये घालायचा. आणि गंमत अशी की राजकारणामध्ये विधिनिषेध नाही, जातीय राजकारण करताना विधिनिषेध नाही, अर्थकारण करताना विधिनिषेध नाही, आपण कोणाबरोबर जातोय म्हणजे अक्षरशः त्यांनी बिहारचा, आता हे म्हणतात ना जंगलराज जंगलराज जंगलराज, त्याचा नितीश कुमार जंगलराजशी किती काळ संबंधित होता बघा काढून, किती काळ होता, लालूच्या नंतर हा होता, तर ते हाही जंगलराजचाच साक्षीदार आहे. आणि यांनी पार्ट्या किती, हा सगळ्या काय म्हणतात ना सगळ्या रंडी बाजार करून टाकला होता त्याने त्याचा राजकारणाचा बिहारच्या. आता हा कोल्हा, कोल्हा कसा लबाड असतो, धूर्त कोल्हा, आपण काय म्हणतो लांडगा हा लबाड आणि हा धूर्त, आणि लांडगा क्रूर असतो, बरोबर आहे. हा चंद्रबाबू नायडू क्रूरच आहे, ह्याला काही नाही. उद्या त्याच्या मनासारखे पैसे त्याला अब्जावधी रुपये खायला नाही मिळाले तर तो सरकार पाडण्यासाठी तिकडे जाईल, आणि ते लोक त्याला घेणारच आहेत. ते असे कॅश घेण्यासाठी बसलेलेच आहेत की ये रे बाबा, ये रे बाबा, ये रे बाबा, तुला काय खायचं ते काय, तू पंतप्रधान हो. मी नक्की सांगतो तुम्हाला की चंद्राबाबू नायडू किंवा नितीश कुमार यांच्यापैकी कुणी जर फुटला, हा नितीश कुमारचा इतिहास जरा गुगलवर जाऊन बघा, त्यांनी काय एक एक पराक्रम केलेत.
सुशील कुमार मोदी.
सुशील कुमार मोदी, याला बिहारला जो भाजपचा नेता होता सुशील कुमार मोदी, तर आपण नितीश कुमार तेवढाच हरामखोर आहे, सगळ्या शिव्या द्याव्यात ना असल्या लायकीच आहे. आणि आपल्या या पुरुष सिंहावर कशी पाळी आली बघा, कशी नशिबान थट्टा आज मांडली. अरे कोरस द्या काल, कोरस द्या मला. हा, कशी नशिबान थट्टा आज मांडली. पुढे काय? अरे एवढ्या लोकांना माहिती नाही. हा, ते ते श्रीराम लागूंचं गाणं कशी बाने, तसं झालं की आपल्या मोदी साहेबांचं कशी नशिबानं थट्टा आज मांडली. हा, टुनटुन हातात घेऊन उभं राहायची पाळी श्रीराम लागूंवर आली होती. तसं हे दोन गाढव बाजूला. अरे त्यांचं सगळं ते संघ परिवार, चारित्र्य, चरित्र, हा.
आणि सुचिता आणि अमुक आणि तमुक गेलं ना बाराच्या भावात. अरे यांनी ईडी आणि सीबीआय आणि हे ते सगळ्यांच्या मागे लावत फिरत होते. अरे ईडी आणि सीबीआयचं खरं लक्ष होणारे हे दोघे आहेत. झाले पण होते, यांच्या चौकशा झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला सांगू का, मोदी मोदी आहेत, मोदी वाजपेयी नाही आहेत. वाजपेयी कसे होते माहिती आहे की वाजपेयी सगळ्यांना सांभाळणारे होते, ते लवचिक इलॅस्टिक होते. हा रिजिड आहे आमचा सिंह, आणि सिंह आहे तो, सिंह गवत खाणार आहे का त्यांच्याकरता? बरं, पहिलं म्हणजे हा नितीश कुमार आहे तो स्वतःला सेक्युलर समजतो, तो यांच्या हिंदुत्वाला विरोध करणार, तो यांच्या मुसलमानांच्या संदर्भातल्या कठोर अशा धोरणांना विरोध करणार. तुम्हाला माहिती आहे का वाजपेयींच्या काळात कितीतरी कितीतरी विधेयक ते पास नाही करू शकले, मांडू नाही शकले. याचं कारण ममता, ममताचा मुख्यतः जयललिताचा विरोध होता. हे लालू बिलू सगळे त्यांना छळत होते. खरं सांगू, पनौती साडेसाती असं सगळे जे काय वाईट योग असतील ना ते मोदींच्या नशिबी आले. हे सरकार, हा चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार अशा रीतीने वेठीला धरतील, अशा रीतीने बदनाम करतील, अशा रीतीने वागतील की मोदींसारख्या एका तत्वनिष्ठ आणि आत्मनिष्ठ देखील, ठीक आहे, ओके, त्यांना आत्मनिष्ठ पण म्हणायला मी तयार आहे. आता माणसाला असं वाटेल की यापेक्षा लोक घटस्फोट का घेतात? प्रेम विवाह करतात किंवा अरेंज विवाह करतात. आता इथे काय प्रेम विवाह नाही, हे काय प्रेम असेल तर रांडेचं प्रेम आहे या दोघांचं, त्यामुळे हे काय प्रेम विवाह नाही, हा अरेंज मॅरेज आहे, हा म्हणजे वेगळ्याच प्रकारचा विवाह आहे. तर त्यामुळे हे दोघं कधीही <clears throat> हे सरकार पाडायचा प्रयत्न करतील. आणि <clears throat> पाणी दे. आणि दुसरी गोष्ट अशी की मोदी मोदी आहे तो, त्या अशा लांडग्या कोल्ह्यांच्या तावडीत सापडून ते लचके तोडतायत, कोण आयाळ तोडतोय, आयाळ कापतील हो यांची, हिंदुत्वाची आयाळ आहे ना ही कापतील आहे दोघं. यांचा कार्यक्रम आहे ना प्रत्येक ठिकाणी नडतील. आणि तुम्ही नुसतं अदानी अंबानींवरून यांना चिडवता, हे करता वगैरे, हे यांचे चंद्राबाबूचे पंचवीस अंबानी असतील, पंचवीस अदानी असतील, नितीश कुमारचे पण असतील. हे बरबटलेले लोक आहे, हे काय म्हणतात ना त्याला, मजबुरीने गटारातून उचलून आणलेले लोक आहेत. पण आता इलाज नाही ना, सरकार बनवायचं आहे म्हणून यांना घेतलं. बरं कसं आहे की एक जण म्हणाला की मोदींनी मग असल्या घाणेरड्या माणसांना बरोबर घेण्यापेक्षा सांगायचं होतं की इंडियाने सरकार बनवावं, बनवा, अशी ऑफर द्यायची. ते म्हटलं त्याच्यामध्ये असं झालं असतं की जसं विरोधी पक्षांची सरकार टिकत नाहीत, महाआघाडी टाईप म्हणजे आघाडी सरकार जी बनतात, म्हणजे जनता दलापासून सगळी उदाहरणं आहेत, ती टिकत नाहीत आणि म्हणून एक स्टॅबल सरकार पाहिजे. म्हणून चौदा साली मनमोहनांच्या आघाडी सरकारच्या ऐवजी आणि वाजपेयींच्याही आघाडी सरकारऐवजी एक स्टॅबल आम्हाला बहुमत द्या असं अपील केलं होतं ना बीजेपीने. तर याच्या वेळेला काय होईल ना, जर जबाबदारी लार्जेस्ट सिंगल पार्टी म्हणून राष्ट्रपती तुम्हाला पहिले बोलवणारच. तुम्ही जरी म्हणालात आम्हाला सरकार बनवायचं नाही तरी ते राष्ट्रपती भवनात जाऊन सांगावं लागेल. मग लोक असं म्हणतील की आम्ही तुम्हाला जवळजवळ बहुमताच्या जवळ दोनशे बहात्तरच्या जवळ नेऊन ठेवलं, किती सीट कमी पडतायत मग अशी म्हणाला असतो चौपन्न आहेत आणि बहात्तर अठरा, फक्त अठरा सीट तुम्हाला कमी पडतायत, तेवढ्या करता तुम्ही सरकार नाही बनवलं, तुम्ही जबाबदारी टाळली. आणि हे तुकडे तुकडे गँग वगैरे तुम्ही ज्यांना नावं ठेवत होता त्यांना सांगितलं तुम्ही सरकार बनवा. आणि एक लक्षात ठेवा, ही तुकडे तुकडे असलेली गँग जी इंडिया आहे ना, ती एकदा सत्तेत आली आणि त्यांना माहिती आहे की आता सत्ता जर गेली तर पुढे पंचवीस वर्ष सत्ता मिळणार नाही. ते चिकटून राहतील एकमेकाला, फेविकॉल लावतील ना सत्तेचं, चिकटून बसतील, यांना पुन्हा संधी राहणार नाही हो. त्यामुळे सत्ता तर घेतलीच पाहिजे, त्याच्याबद्दल प्रश्न नाही. पण त्या अपयशाची कारणांबद्दल आपण बोलूच आता. ते काय म्हणतात ना की नापास झालेल्या मुलाला किती हिणवायचं, बिचारा आत्महत्या करतो. माझ्या माहितीमध्ये एक मुलगा होता, तो शंभर टक्के मार्काचा अपेक्षा होती त्याच्याकडून की तो बोर्डात येईल, इकडे येईल वगैरे, आणि त्याला फक्त पंच्याऐंशी टक्के मार्क मिळाले. किती? शंभर टक्क्याऐवजी पंच्याऐंशी टक्के मार्क मिळाले. त्याच्या घरच्या आईवडिलांनी त्याला एवढं बोलून बोलून हैराण केलं की त्याने आत्महत्या केली. आणि नंतर ते रडत बसले होते की आम्ही त्याच्यावर प्रेशर आणलं, तुला शंभर कसे मिळाले नाही, तू तो बोर्डात पहिला येणार होता. अरे पंच्याऐंशी मार्क, अरे आमच्या काळामध्ये तर एकसष्ट टक्के मला मिळाले तर काय आम्ही सेलिब्रेशन केलं होतं, एकसष्ट, हो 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 पहिला क्लास. पण कसं झालंय मोदींचं की आहे मनोहर तरी गमते उदास, तशी अवस्था झाली त्यांची आणि त्यांच्या समर्थकांची पण. पण हे दोन सांगू का, हे न ग्रहणामधले राहू केतू आहेत, यांना लांडगा कोल्हा म्हणायचं नसेल ना तर राहू केतू म्हणा. हे मोदींना काम करू देणार नाहीत आणि मोदींची सगळी स्वप्न उद्ध्वस्त करणार.
त्यांना सहकार्य करणार नाहीत, त्यांना नडणार. आणि सारखी ते गडकरी जसं करतात ना, टोचून बोल, टोचून बोल, अप्रत्यक्ष बोल. आता तर गडकरींना उतच येणार आहे, त्यांना मंत्रिमंडळात नाही घेतलं तर आणखीनच येईल. आता त्रस्त संबंधा शांत राहा म्हणत त्यांना घ्यायची पाळी येईल एखाद्या. पण यांनी खाती मागितली आहेत म्हणून जे आज आलंय ना, ही सगळी खाती या तुमच्या नितीशला आणि चंद्राबाबूंना दिल्यावर हं यांनी काय कचराकुंडी सांभाळायची काय खात्यांची? हा सगळी महत्वाची खाती ते दोघं घेणार कशाच्या बदल्यात? हा चोपन्न आणि अठरा ते अठरा जागा कमी पडतायत म्हणून या दोन राहू केतूंना महत्व द्यायचं, लहानग्या कोल्ह्याला महत्व द्यायचं, आणि सगळी महत्वाची खाती त्यांच्याकडे, अर्थ खातं त्यांच्याकडे, गृह खातं ते कदाचित शहाना घाबरून नाही मागणार, ते सुद्धा मागायला कमी नाही करणार. खाते वाटपातच मोदींचं वाट लावून टाकतील. असे मोदी, हे मोदी, हा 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 हा. ते डिस्कवरी चॅनलवर, मला डिस्कवरी चॅनल आवडतो, त्याच्यावर बघतो, ते जंगली कुत्रे आणि तरस असतात, त्यांच्या तावडीत एखादा सिंह सापडतो, काय हाल करतात त्याचे. सुरुवातीला सिंह असा तो हे असतो, नंतर ते सगळे कुत्रे लांडगे, लांडगे नाही ते काय तरस आणि जंगली कुत्रे असतात, ते मिळून त्याला मारतात हो अक्षरशः, तुकडे तोडतात. माझ्या डोळ्या देखत मी ते किती वेळा पाहिले दृश्य, मला भयानक आहेत ते. असंच आहे हा आमचा सिंह जो आहे ना, त्याला हे सर्कशीतला सिंह करून टाकणार. नाही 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 मोदी, हे सरकार असंच जर असेल ना, आणि हे सगळी खाती त्यांच्याकडे आणि तुमची वाट लावताय, तुमचा सगळा अजेंडा बाजूला जातोय, तर मी तुम्हाला एक तुमचा निस्सीम असा चाहता, भक्त नाही म्हणत आहे मी, चाहता, तुमच्यावर प्रेम करतो आम्ही, प्रेम करतो, आम्हाला तुमची अवस्था बघवत नाही. तुम्ही मिड टर्म पोल घ्या, मधल्या काळात अडीच वर्षामध्ये ज्या ज्या चुका झाल्या त्या दूर करा. आणि असा सल्ला देणं बरोबर आहे की नाही मला माहिती नाही, पण यावेळेला जे तुमचं काय पानिपत झालंय, वाट लागली आहे, त्याला जेवढ्या भारतीय जनता पक्षाच्या लहान मोठ्या नेत्यांशी बोललो त्या प्रत्येकाचं म्हणणं अमित शहा जबाबदार आहे. असेल हिंमत तर अमित शहांना पक्षाध्यक्ष म्हणून पाठवा, ते तिथे चांगले बसतात, त्यांनी ते चांगली कामगिरी केलेली आहे. आणि तिसऱ्यांदा करू शकता तुम्ही ठरवलं तर, काय बदलायला काय लागत नाही काही. अमित शहांना बनवा आणि गृह खातं कुणाला द्याल तुम्ही? खरं सांगू, तुम्ही फडणवीसांना लगेच केंद्रात घ्या. इथे त्यांच्या चिंध्या उडवणारे ताबरूच्या त्यांच्या लोक या बामणाला इथे सुखाने जगू देणार नाहीयेत आणि तेही वैतागलेच आहेत. आता येणार आहेत तुम्हाला आज भेटायला. त्यांना घ्या केंद्रामध्ये, त्यांना गृहमंत्री करा. महाराष्ट्राने त्यांची कदर केली नाही, आदरही ठेवला नाही आणि त्यांना बदनाम करून टाकलं. घ्या त्यांना तिकडे गृहमंत्री म्हणून आणि अमित शहांना पाठवा पक्षामध्ये आणि विनोद तावड्यांना महाराष्ट्रात पाठवा. खरं हे माझ्या पुढल्या व्हिडिओचा विषय आहे, पण विनोद तावड्यांना महाराष्ट्रामध्ये पाठवा. काही पाठवा, उपमुख्यमंत्री म्हणून पाठवा, महाराष्ट्र म्हणून. पण मोदी साहेब, आम्ही मुदतपूर्व निवडणुकांची वाट पाहतोय. तुम्ही पाच वर्ष हे असल्या घाणेरड्या लोकांबरोबर राज्य करू नका, तुम्ही बदनाम व्हाल आणि पुढे पंचवीस वर्ष तुमची सत्ता येणार नाही. तशी अडीच वर्षामध्ये मोदी मोदीगिरी करा. आणि दुसरी गोष्ट अशी की दोनशे बहात्तरला काय लागतंय हो? अठरा माणसं कमी आहेत ना. छोट्या पार्ट्या आहेत, छोटे हे, तुम्ही काही, अरे चाळीस लोक तुम्ही उद्धवचे फोडलेत, चाळीस लोक तुम्ही अजितदादांच्या माध्यमातून शरद पवारांचे फोडले. काँग्रेस फोडायला काय जातंय तुम्हाला? आहे तिथेही डुकरच असतील सगळे. पण आता या राहू केतूपेक्षा आणि लांडग्या आणि कोल्ह्यापेक्षा डुकरं परवडली. करा गोळा निम्म्या पक्षातली डुकरं, त्यांना राजीनामा द्यायला लावा पाहिजे, तर कमी मिळत असेल तर पुन्हा निवडून आणा त्यांना. पण दोनशे बहात्तरचा आकडा गाठला तरच पाच वर्ष काढा, नाही तर सरळ पेट्रोल पोलला सामोरे जा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.